पुन्हा उगवणारच नाही. उत्तमराव महाराज, एका शेतकऱ्याचा मुलगा दहा वर्ष अमेरिकेच्या कृषी विद्यापीठात शिकला. गावाकडे आल्यावर शेतकरी एकत्रित केले आणि शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी मित्रांनो, अमेरिकेच्या विमानतळावर मी पन्नास रुपयाचे भाजलेले हरभरे खाल्ले. शेतकरी म्हणजे वा, काय मोठा उपक्रम केला. म्हणजे नाही, ऐका ना, काय त्याला मीठ लावलेलं होतं. म्हणजे चांगली गोष्ट आहे ना. पुढं आत्ता आपण हरभरे पेरू इच्छितो, सगळे शेतकरी हरभरे पेरणार आहेत. हरभऱ्याला मीठ लावून विकण्यापेक्षा पेरायच्या अगोदरच मीठ लावून भाजून मग पेरले तर उगवतील ना? उगवतील का? का बीज भाजोनी गेले लाये. एकदा जळाल म्हणजे उगवण शक्ती संपली. वासनेचे बीज मेल्यावर जन्माला येते, पण जळालेलं उगवत नाही. जळोनी जाय संपल. मग काय फायदा? म्हणजे महाराज, वासना संपली रे संपली की इतका देव आवडतो, इतका देव आवडतो, इतका देव आवडतो की देवाशिवाय दुसरं काही आवडतच नाही. दुसरं चरण म्हणा. हरी बोल.
मग राम नामे, मग म्हणजे आता सप्ताह झाला की रामनामेच आहे. गावोगावी अक्षदा येत आहेत सध्या. तुम्ही कुठल्या पक्षाच्या आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या विचारधारेचे आहेत, हे सगळं सोडून द्या. राम माझा आहे आणि मी रामाचा आहे हा विचार डोक्यात ठेवून बावीस तारखेच्या दिवशी घरोघरी दिवाळी साजरी करण्याचा प्रयत्न करा. घर असं सजवा की सगळ्यांना प्रत्यक्ष बावीस तारखेला अयोध्येला जाता येणार नाही, पण अयोध्येतला राम आपल्या घरामध्ये प्रगट झाला पाहिजे, असं घर सजवा. सामान्य माणसाची काही समस्या नाही, तो आनंदित आहे. पण टीव्हीला बातम्या पाहिल्या की विनाकाराने माणसं जळालेली आहेत. मला एकाने विचारलं हे का जाळते, म्हणलं सरळ सरळ आहे ना, वासना शिल्लक आहे. अभंगातच आहे ना, वासना वा, विषयाने एवढे बडबड झालेले आहेत की त्यांना राम आवडण्याचं काही कारणच नाही. आत्ताही काही काही विनाकाराने सोशल मीडियावर, बरं मोबाईल सध्या सगळ्याच्याच खिशात आहे, विनाकारानं टाकत राहते, हे ऐसा हुआ ते तैसा हुआ. मंदिर बांधण्यापेक्षा शाळा बांधा. तू किती शिकला? मी गेलोच नाही शाळेत. मग काय गाडायचं का तुला त्या शाळेत? करतो काय शाळा बांधून? वेड्याचा बाजार झाला मायबाप. पण एक सांगू तुम्हाला, हिंदू जर आपल्या धर्माशी एकनिष्ठ राहिला असता तर एक नाही लाख बाबर आले तरी राम मंदिराला हात लावण्याची ताकद झाली नसती. पण बाबरासारखे दुष्ट दुराचारी दुरांत या भारतामध्ये अनेक वेळेला आले.
मी थोडस व्यवस्थित बोलतो, जाणीवपूर्वक बोलतो. भारतीय हिंदूंनी, बहुसंख्य असलेल्या हिंदू समाजाने इथे आल्याच्या नंतर मुस्लिमांना सुद्धा राज्य करण्याची संधी दिली, परंतु मुसलमानांनी जाणून बुजून हिंदूंची सांस्कृतिक विरासत, हिंदूंची देवी देवता विटंबित करून हिंदू जनमानसाच्या भावनेला ठेस पोहोचवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. म्हणून हिंदूंनी नेहमी सावध राहिलं पाहिजे की हिंदू मुस्लिम भाई भाई नाही, हिंदू हिंदू भाई. कोणतीही जात असू द्या, जातीचं गबाळ बाजूला फेका आणि मी हिंदू आहे आणि हिंदू जन्मा धर्मात जन्माला आलेला प्रत्येक लेकरू माझा भाऊ आहे, हे विचार घरोघरी रुजवा. हेच रामराज्य आहे. आता दोन मिनिटं राम सांगतो, राम मग राम राम हे पुढे बोलूच. रामराज्य काय? भगवान रामजींनी शबरीची जात कोणती आहे हे विचारून घरी गेले नाही. एकच, शबरी तू जर माझ्यासाठी पासष्ट वर्ष रात्रंदिवस वाट पाहतो तर मी तुझ्यासाठी अयोध्येचा राजपद सोडून देतो आणि तुझ्या कुटीत चालत येतो. याचं नाव रामराज्य आहे. भगवान केवटाची जात विचारून केवटाकडे गेले नाही, केवटाची भक्ती पाहून केवटाकडे गेले.
अंतरीती घेतो गोडी पाय जोडी भावाची, पाय जोडी भावाची, पाय जोडी भावाची. अंतरीती घेतो गोडी पाय जोडी भावाची, पाय जोडी भावाची, पाय जोडी भावाची.
रामजींनी कधीच कोणाची जात विचारली नाही. वैष्णव संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये कधीच कोणाची जात विचारल्या जात नाही. आणि ज्या दिवशी भारतात राहणारा प्रत्येक माणूस कोणी विचारल तुमची जात कोणती हो, तो स्वाभिमानाने सांगेल की माझी जात एकच आहे, हिंदू. बस, हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून जगतो आणि हिंदू म्हणून मरणार, या व्यतिरिक्त मला माहिती नाही. हे सगळं ज्या वेळेला हिंदूंच्या तोंडामध्ये येईल त्या दिवशी हिंदू राष्ट्र स्थापन झालेला असेल. विठाल विठाल. राम मंदिर होते, कॅमेरा चालू आहे, व्यवस्थित बोलतो, काही चिंता नाही, याचे उत्तर मी नंतर देतो. पण राम मंदिर बांधणाऱ्यांनी बांधलं, पण पुढे पाडल्या जाणार नाही याची गॅरंटी काय? राम मंदिर होतं का? होतच. ज्या जागेवर राम मंदिर होतं त्याच जागेवर राम मंदिर बांधण्यात चाललं. पण भविष्यामध्ये जर कोणाला राम मंदिर पाडू द्यायचं नसेल तर हिंदूंवर राम म्हणायला शिका. राम कुणाला म्हणायचं?
रावणाने फक्त सीतामय्याला स्पर्श करून लंकेमध्ये नेऊन ठेवलं होतं, पुन्हा तिच्या शरीराला सुद्धा स्पर्श केला नाही. माझ्या धर्मपत्नीला का नेलं म्हणून रामजी हात जोडून बसले नाही. चरखा चला केला के रावण महाराज कुछ भी करो, हमारी पत्नी हमें दे दो. रावण म्हणला आवडत कुठला, लोक शिकवते तो, आम्हाला काय माहित. आम्हाला म्हणले ते गांधी बापू इंग्रजाला म्हणले म्हणा की चले जाऊन गेले. अहो जावाई जाईना राव धोंड्याला आलेला अंगठी घेतल्याशिवाय इंग्रज जाते तो एवढा देश सोडून. येड्या जावा. रामजी म्हणले रावण तुला भीक घालतच नाही मी. रामायण वाचा. देवाने महाराज सीतामय्याला मागणी केली नाही, युद्धा करता तयार होय बस. अरे आपल्या धर्मपत्नीला हात लावून आपण त्याला म्हणावं की बायको द्या, नाही नाही, युद्धा करता तयार होय. माझ्यामध्ये ते पौरुष आहे, माझी धर्मपत्नी मी सोडून आणू शकतो, केवळ सोडून आणू शकत नाही, तो तुझ्या संपूर्ण लंकेला राख लावून ती घेऊन येऊ शकतो, हे सामर्थ्य माझ्यामध्ये आहे. रामकथा तेच शिकवते. अनेक प्रकरण चालते. तर काय ताकद आहे कोण्या एखाद्या बेकार कार्ट्याची आपल्या हिंदूच्या मुलीकडे पाहायची. पण आता हिंदू कमजोर झाले, हिंदूंना काही घेणं देणं राहिलेलं नाही. आपले तरुण पोरं तंबाखू, गुटखा, सिगारेट, बिडीच्या नादामध्ये कमजोर बनले आणि त्यामुळे आपल्या माय बहिणी सुरक्षित नाहीयेत. अरे कॉलेजमध्ये जर एखाद्या मुलाने एखाद्या मुलीला छेडल्याच्या नंतर त्या मुलाला तर ठोकल्या जावं, पण त्याचं घर शोधून पेटवण्याची ताकद ज्या तरुणामध्ये आहे तेच तरुण क्रांती करू शकतात. पण हे रामायणातून मिळेल. फार दुर्लभ विचार आहेत. रामकथा अतिशय दुर्लभ आहे मायबाप, अतिशय सुंदर कथा आहे. बावीस तारखेला आपला राजा राम मंदिरामध्ये विराजमान होतो. घर घर मंदिर बनलं पाहिजे, गाव गाव अयोध्या बनली पाहिजे आणि मंदिरातला हृदय भवनातला राम जागा झाला पाहिजे. आणि पुन्हा कोणी एखाद्या निकृष्ट दर्जाच्या बाबरानं येऊन राम मंदिराकडे बोट जरी केलं तर त्याची हात कापण्याची तयारी झाली पाहिजे. हेच रामराज्य आहे. विठाला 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 विठाला. मग राम नामे इथंच होतो ना. उपजे आवडे, केव्हा राम आवडतो? मल, विक्षेप, आवरण नावाचे तीन दोष आहेत. पाप करण्याची वृत्ती मल, चित्ताची चंचलता विक्षेप आणि आत्मस्वरूपावर असलेलं आवरण हे ज्या वेळेला जात निघून संत सेवेने मल जातो, ध्यानाने विक्षेप जातो आणि ज्ञानाने आवरण जातो. हे तीन दोष नष्ट झाले की मग राम नामे उपजे अंतकरणातून आवड निर्माण होते.
शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध इत्यादी विषय भोगण्याचे मनामध्ये जे विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मोह, मद, अहंकार, द्वेष, ईर्षा, दंभ, हे संपले आणि जीवाच्या पाठीमागे लागलेले पंचक्लेश आहेत, अविद्या, अस्मिता, राग, अभिनिवेश, अहंता आणि महंता, हे संपले की मग राम आवडायला लागतो. मग राम नामे उपजे आवडे सुख घडो घडे वाढू लागे. मायबाप, राम आवडायला लागतो किंवा आवडत नाही असं कसं कळावं? काय लक्षण त्याचे? कोण आहे की ज्याला राम आवडतो म्हणून सांगतो? असं तर कोणी सांगणार नाही की मला आवडतो, मला आवडतो, मला आवडतो. नाही, ज्ञानोबरायांनी संकेत केलेले आहेत, ज्ञानोबरायांनी गोड चिंतन सांगितलेलं आहे. माऊली म्हणले, शरद कालोरगे सरिता ओटू लागे, तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. आता आता शरद ऋतूमध्ये नदीला ज्याप्रमाणे थोडं थोडं पाणी तयार होते, खांडव पडते, तसं चित्त हळूहळू प्रपंचातून बाजूला गेलं पाहिजे. समजावं राम आवडायला लागला. आणि चित्त जर प्रपंचामध्ये आसक्त होत राहिलं तर समजावं आणखीन राम आवडत नाहीये. थोडं कळण्याकरता सांगतो, एकदा एका मथुरेच्या माणसाला गोकुळाला जायचं होतं. तिकडे चौधरी आहेत, चौबेजी, धारदार मिशा, दाढी, पिवळा गंध, पिवळी बगलबंदी, संध्याकाळच्या वेळेला सात वाजता मस्त काजळ लावलं आणि जवळजवळ शंभर ग्राम गांजा एकट्यानेच पिला. नशा चढली, यमुनेच्या काठावर आला, नावेत बसला आणि म्हणलं, आज तो कन्हैया का दर्शन करके आएंगे, बस जो होगा सो देखा जाएगा. आणि मस्तीमध्ये नाव चालू लागलं. दूर नगरी बडे दूर नगरी, कैसे आओ रे कान्हा तेरी गोकुळ नगरी बडे दूर नगरी. रात्रीचे दहा वाजले, नाव चालू. बारा वाजले, सखी संग आओ कान्हा शरम मोहे लागे, अकेली आओ तो भूल जाऊ डगरी. दोन वाजले, चार वाजले, सकाळचे सात वाजले, नाव चालू. सकाळच्या सात वाजता यांनी नावेत त्यांनी काठावर आलेल्या एका सज्जनाला विचारलं, दादा हे कोणतं नगर? म्हणले मथुरा. पागल झाला का रे? काय काल संध्याकाळी सात वाजता बसलो नावेत, रात्रभर नाव चालवले, आणखीन गोकुळ आलं नाही, मथुराच आहे म्हणतो. तो म्हणला, पागल मी नाही दादा, पागल तू आहे. का? नावेला एक लोखंडी साखळी होती, चैन, आणि ती काठावर असलेल्या लोखंडी खांबाला पक्की बांधली, नाव चालवली. येईल का गोकुळ महाराज?
शरीर रूपी नाव आहे, संसार रूपी सागरामध्ये पळवणं चालू आहे. सकाळच्या चारला उठला, गरम पाणी केलं नाही, थंड पाणीच गडबडीत अंगावर घेतलं. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. घरी बायकोला म्हणलं, अगं ठेव चहा लवकर, मी गेल्याशिवाय काकडा सुरू होणार नाही. साडेचार वाजले, कळत कसं नाही तुला सुंदर ते ध्यान उभे विटेवर. अगं ठेव ना चहा, एवढी थंडी मरल माणूस, पाणी तपलं नाही काय नाही. मकर कुंडली तळपती सर्वांनी कंठे कस्तुरमणी. अरे मी गेल्याशिवाय एक पण भजनी मंडळ उठत नाही. पावणे पाच वाजता आले, ठेव ग चहा. चहाचा कप हातावर आल्यावर गव्हाणे महाराज मग म्हणला, तो का म्हणे माझी हेची सर्व चुका. फक्त पळणं चाललं, एवढी धावपळ चालू आहे, एवढी धावपळ चालू आहे, एवढी धावपळ चालू आहे. शरीर पळायलो पण चित्त प्रपंचरूपी खांबाला पक्क बांधलेला आहे. जोपर्यंत आपण प्रपंचरूपी खांबाला बांधलेल्या चित्ताची चैन तोडत नाही आणि कन्हैयाच्या चरणावर समर्पित करत नाही तोपर्यंत कन्हैया आवडत नाही, राम आवडत नाही. आवडायचा असेल
तुका म्हणे वेगी जाये सुटोनिया, तुका म्हणे वेगी जाये सुटोनिया, तुका म्हणे वेगी जाये सुटोनिया, तुका म्हणे वेगी जाये सुटोनिया. करुनिया हृदया माझी हारी, करुनिया हृदया माझी हारी, तुका म्हणे वेगी जाये सुटोनिया, तुका म्हणे वेगी जाये सुटोनिया.
हरी बोल. तुका म्हणे वेगी जाय सुटोनिया. राम आवडला पाहिजे तर राम आवडला पाहिजेत मायबाप. ज्यांची वासना संपते त्यांना राम आवडतो. ज्ञानोबारायांनी गोड ओवी सांगितलेली आहे. ज्ञानोबाराय म्हणले, पावसाळ्यामध्ये ज्याप्रमाणे नदीचं पाणी वाहते, वर्षा कालू रे वर्षा कालू सरिता चढो लागे पंडुसुता, तैसी नीच नवी भजता श्रद्धा दिसे. पावसाळ्यातल्या नदीप्रमाणे ज्याप्रमाणे पाणी वाढत जाते तसं शुद्ध अंतकरणात भक्तीची धारा वाढतच गेली पाहिजे. तर मग राम नामे उपजे आवडे, दुसरं काही नको देवा, फक्त आणि फक्त राम आवडला पाहिजे. आणि राम आवडला की मग ज्याच्याकरता आपण रात्रंदिवस व्याकुळ आहोत, श्रीमद भागवत महापुराणामध्ये विदुरजींनी मैत्रेयजीला विचारलं होतं की संपूर्ण जग ज्या सुखाकरता त्रस्त आहे ते का मिळत नाही? सुखाय कर्माणि करोति लोके न ते सुखम वान्य दुपारममुवा. रात्रंदिवस ज्या सुखाकरता आपण व्याकुळ आहोत ते सुख सहज प्राप्त होते. सुख घडोघडी वाढू लागे. आणि सुख वाढलं हे कशावरून? तर समजावं एखादा.